हा व्हायरल व्हिडिओ प्रत्येकाचे लक्ष वेधून घेत आहे. हल्ली छोट्या छोट्या कारणावरून नाराज होऊन आयुष्यभराचे नाते तोडणाऱ्यांसाठी हा हा व्हिडिओ प्रेमाची परिभाषा सांगणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर एम एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणाऱ्या या व्हिडिओमध्ये तरुणी एका दिव्यांग नवरदेवासोबत सात फेरे घेताना दिसत आहे. दरम्यान लग्नाच्या वेळी हा दिव्यांग नवरदेव व्हीलचेअरवर बसलेला आहे. अशा परिस्थितीत सुद्धा एकमेकांची साथ न सोडता कणखरपणे उभा असलेले या जोडप्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. वडीलधाऱ्यांच्या उपस्थितीत हा लग्न सोहळा पार पडत आहे. एका एक्स युजरने हा व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केलेला आहे. या व्हायरल व्हिडिओने नेटकरी भावूक झाल्याचे पाहायला मिळत आहे. शिवाय या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी कमेंटचा वर्षाव देखील केलेला आहे. सध्या या लग्नाचं सर्वत्र कौतुक होत आहे. छोट्या छोट्या कारणावरून जे लोक भांडत असतात आणि ते थेट घटस्फोटापर्यंत सुद्धा जात असतात, अशा लोकांनी हा व्हिडिओ बघायलाच पाहिजे, अशा सुद्धा कमेंट्स बऱ्याच लोकांच्या आलेल्या आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा.